नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. शेळ्या सोडले ते बघा आज लय दिवसातनं, जवळजवळ महिन्या दीड महिन्यातनं शेळ्या इकडे तळ्याकडे घेऊन आलोय बघा. महिन्या दीड महिन्यात आले बघा. शेळ्या कशा मुरकून पडली त्या. त्या दिवशी पाऊस पडलो होतं का, त्याचं खायला झालंय बघा डबरे डुबरे आणि हिरवगार जरा शेळ्यांचं भागाय जोग हाया. मग आणले बघा आज हिंडवून इकडं हिंडवायला. तर दोस्तानो, तुमचं बरं आहे का सगळ्यांचं? कोण कोण कुठनं कुठनं व्हिडिओ बघते. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या आईचं वर्ष श्राद्ध आहे नऊ जूनला. तर या सगळ्यांनी आता सगळीजण तुम्ही मला ओळखताय, पर मी काय तुम्हाला ओळखू शकत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मला सगळीजण ओळखताय. आईचं पण व्हिडिओ जण सगळीजण बघत होती, त्यासाठी म्हणलं एक व्हिडिओ कराव. जे आईची फॅन होती त्यांनी आवर्जून या नऊ जूनला बारा वाजता फुलाचा कार्यक्रम आहे. नऊ ते दहा ते बारा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. कीर्तन पिन ठेवलेलं आहे बघा. आता जे जे ज्याच्या ज्याच्याकडे माझा नंबर होतं, म्हणजे माझ्याकडे ज्यांचे ज्यांचे नंबर होतं त्यांना मी पत्रिका पाठवली आहे. पण आता आता जी नवीन व्हिडिओ बघते ती आता त्यांचं कसं, आता मला नंबर नाही तर काय नाही ते, तरी बऱ्याच जण ज्यांनी ज्यांनी चटणी घेतली त्यातनं निम्या अर्ध्यासनी मी पत्रिका पाठवली आहे. ज्यांना कोणाला शक्य होईल त्यांनी या आईच्या वर्षश्राद्धासाठी जे कोण लांबून असतील त्यांनी आदल्याच दिवशी या, म्हणजे सकाळचा तुम्हाला कार्यक्रम बघता येईल, गावल सगळं. पत्ता आहे आपला, तुम्हाला सांगतो, मुक्काम पोस्ट लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. लांबच्या लोकांना काय माहीत नसतंय, पंढरपूरजवळ, पंढरपूरपासून पन्नास किलोमीटर आटपाडी शेजारी आपलं गाव आहे लोटेवाडी म्हणून. तिथं आल्यानंतर, गावात आल्यानंतर गावठी पूनमचं घर कुठं आहे म्हणल्यानंतर कोण बिन सांगते, किंवा माझ्या नावानं निलेश सरगरच्या नावानं कोणी बिन विचारलं तरी बिन सांगते ती. तर नक्की यावर जाऊन वाट बघीन आम्ही. आईच्या बिन आत्म्याला तेवढं शांती लागल. आई पिन जवळजवळ एक वर्ष व्हिडिओ करत होती यूट्यूबवर, सगळ्यांना माहीतच आहे. रेसिपीचं सगळं व्हिडिओ आईचं असायचं, बरेच जण आवडीनं बघत होते. नऊ जून म्हणजे एक आठवडाच राहिलाय बघा. तसं वर्ष श्राद्ध बावीस तारखेलाच, म्हणजे वर्ष आईचं बावीस मेलाच, बावीस मेलाच वर्ष होतं तसं तारखेवर म्हटलं तर. पर तारखेवर कसं दिवस कमी पडतात तसं नियमानं तिथीवर घालते ती. मग तिथी तिथीनुसार नऊ जूनला होते बघा, रविवार आहे. रविवारी आई वारली होती सोमवारी, वर्षश्राद्ध हाय रविवारी. आईचा आवडता वार रविवार. रविवार वाराची आई भक्त होती माकोबाईचं, वारं येत होतं आपल्या आईच्या अंगात. आणि रविवार शेवटपर्यंत रविवार तिनं कधी चुकवलं नाही, कायम उपवास.
तर या जमलं तर सगळ्यांना वेळेत वेळ काढून मी आलोय बघा आत्ता शेळ्यांना इकडं चारायला. बघा शेळ्या लय दमवते त्या, लय दिवसातनं सोडल्यामुळं काय होतंय मांदाळ दमवते त्या शेळ्या, सारखं असं पुढंच उभं राहायला लागते. आणि लांडग्याचं भ्या लांडगे भ्यान खरंच शेळ्या कोंडल्या होत्या आपण. आता जरा लांडगं थोडं कमी झालंय या महिन्या दीड महिन्यात काय लांडगं दिसलंच नाही. आणि खायला पण झालंय, पाऊस एक दोन पडलं ना मग बारीक झालंय खायला. आपल्या शेळ्यांना किती लागतंय नक्की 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 आलं तर त्यांचं पोट फुगतंय. म्हशीसनी खायला लय लागतं बघा. तळं आहे बघा, तळ्यातलं पाणी आटत आलंय बघा, एवढं राहिले पाणी लय गच. मी जर उभा राहिलो का इथं पाणी येतं बघा फुल, जर सांडीतलं पाणी जर निघलं तर माझ्या बिन वर लांब जातं इकडं त्या डाबापाशी जातं, पण माझ्या इथं गळ्या इतकं पाणी असतंय बघा इथं. कारण पाऊस काळच नाही, ह्या दोन चार वर्षात मोठा पाऊसच नाही, त्यामुळं तळं भरायचं चान्सेस जरा कमी जायचं. पहिलं तळं लय भरत होतं, आता चान्सेस कमी येतं तळं भरायचं, पहिलं लय होतं. शेळ्या एवढ्या आपल्या ह्या बघा दहा बारा शेळ्या आहेत त्या. काय करायचं म्हणलं घरी बिन बसून चटणी होती दहा अकरा किलो, ती पार्सल टाकून आलो. आता अजून आली त्या ऑर्डर मांडून ठेवली त्या, ते त्या आत्ता आलेल्या दुपारनंतर ज्या आलेल्या आहेत त्या ते उद्याला टाकायच्या. छाक छाक जरा ह्यांचं बिन जरा पाय मोकळं झालं मग ह्यांना बिन बरं वाटतंय. त्यातल्या तर सोडत होतं बरं का, पण तिथल्या तर माळाला आणल्यानंतर फरक आहे. हिवार बिवार फुलल्या तर बघा, मग ती खाते ती काटा कोटा. शेळ्यांना कसा आहे काटा कोटा लागतो महत्वाचं, वैरणीपेक्षा काटा कोटा जास्त लागतो. लय आज आज तर उन्हाळा लागलो तुम्हाला सांगतो, आज मी डबल आंघोळ केली. शरीरात पाणी कमी पडलं का उन्हाळा लागते बघा. तसं मला आज पाणी पिलो नाही, सकाळी शेणखत खाल्लं, ही शेणखत टाकलं आणि पुन्हा जी झोपलो ते लवकर उठलो नाही, जेवण जी झोपलो ते लवकर उठलोच नाही. लय शिळी वडाळ आहे बघा ही. बाकी शर्ट खाली ही पळती उगाचच वरा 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 वरा. कुत्रं फिर आलंय बघा शेजारी पलीकडे आहे बघा शेळ्या. सकाळी झोपलो ती उठलोच नाही, पुन्हा चटणीच टाकून आणलं, चटणी नवीन करायला पूनमला तिथं सोडली डंगायचं तर मी तोपर्यंत मी पार्सल टाकून आलो. आता पूनमला घेऊन आलो, पूनमला म्हणलं तुझं तुझं काम बघ म्हणलं, भाकरी तुकडा पुन्हा वादळ वार सुटते हो, रातचं भाजत नाही तर. लय शेळ्या लय दिवस सोडले नसेल, लय दमवते मांदाळ. आता चार इकडं तर चार तकडं हे असलं जाते ह्या शेळ्याच्या बिन वरा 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 उगाच फिरायचं खायचं सोडून. हिथं मिळतंय जास्त का तिथं मिळतंय, हिथं मिळतंय का तिथं मिळतंय, त्या मालकाला गुळणाच करून टाकते ते पाक.
डोळा एक सुजलाय बघा माझा, हो का, या अलीकडचा हे दिसतोय का? दोन डोळ्यापैकी अलीकडचा डोळा सुजलाय. रांजणवाडी उठले हो, ते सुजलाय. गोळ्या घेतल्या तरी पण वसरणार. डॉक्टर वसरतो म्हणलं होतं, वसरलंच नाही बघा. छाके दोन गोळ्या ड्रॉप्स दिले त्या. है दोन गोळ्या सकाळी पण खाल्ल्या, रात्री पण खाल्ल्या. बरं सुज सुजायची ती सुजलच. सुजनी म्हणून दुखत गोळी खाल्लं का तेवढं दुखत तेवढं नाही. सूज काय वसरत नाही. कसं घाम आलाय चालून चालून. ऊनच मायदाळ आहे हो, भयंकर ऊन पडले. त्या मालकाचा ऊस कसला आहे बघा, दणदणीत एवढ्या आमच्या घरा शेजारी. तो का त्या साईडला घर आहे आपलं, दिसलं का? ती दिसतंय घर, तिथं घर आहे बघा, बारीक दिसत असेल तुम्हाला बघा, तिथं घर आहे बघा. हे ऊस आहे एका मालकाचा, ह्याकडंच त्याकडंच ऊस आहे, लय जोरात ऊस आहे. खर्च पण तसंच आहे मालकानं, त्या खर्च पण तसं केलाय. कोटभर रुपये जमिनीत घेतले, एखाद घेऊन राजवाडीतनं रा गाळा आणून भरलाय. माळाला माळा करायला म्हणजे का सुखाचं आहे का सांगा बरं? पैसा वाता लागतोय त्या लागत गवतागत पैसा वाता लागतोय तवा होतं या. हा. है. शेळ्यांना बघा अजून एक जर लागत लागत पाऊस जर पडलं ना, शेळ्यांना खायला भरपूर होतंय. आता जरा कमी आहे तरी बिन हो का, हिरवं हिरवं झालंय, गड्ड गड्ड गुड्ड फुलल्यात ती खाती ती, पण लय दमवती ती माहिदाळ. नेम्या तिकडं तर नेम्या इकडं, तुम्हाला सांगतो जात लय दमवती या. तो का त्या साईडला घर आहे आपलं, बघितलं का? तो का ती शेड दिसतंय, झूम करतो बघा. तो का तिथं घर आहे आपलं. शेळ्या बघा, हे म्हणजे मारान पूर्ण एवढाच ऊस आहे बघा. हे आमच्या घराच्या शेजारी, जरा घरापासून थोडं लांब आहे. आणि सगळं टोटल मारान आहे बघा इकडं. कसे दगड हात लागत गावात उगत तसं गवतागत दगड आहे ना. इकडं वड्या वगळी यायच्या बघा, इकडं तळ्याच्या वगळी यायच्या. ही झाडं जोड लांब आहे ती बघा. इकडं तलावाचे क्षेत्र आहे, इकडं पाणी आहे बघा. पाणी इकडं पण जातं बरं का, पण पाणी आता आटलंय. इकडं तलावाचा भरावा आहे बघा, हे त्या साईडला दिसला का तो भरावा आहे. झुम केलं का सगळं दिसतंय. हा! हरी थेर्या. हे असं हाय बघा एकंदरीत आपलं मित्रांनो. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.